नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मागण्याची पूर्तता न झाल्याने अंगणवाडी सेविका आक्रमण. विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांची वर्षाच्या सुरुवातीला तब्बल 52 दिवस काम बंद आंदोलन केले होते. शासनाने आश्वासन दिल्यानंतर काम सुरू केले होते. मात्र अजूनही सरकार आश्वासनाची पूर्तता करीत नसल्याचा आरोप करीत अंगणवाडी सेविका मदतनीस पुन्हा एकवटल्या आहेत. 15 जुलैपासून त्यांनी दैनंदिन कामात वगळता शासनाने इतर वाढीव दिलेला काम न करण्याचा निर्णय घेत असहकार आंदोलन सुरू केले आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा घेण्यात आला. रिमझिम पावसातही हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस मोर्चात सहभागी झाल्या होत्या. बुधवारी महासंघाच्या वतीने धाराशिव येथे मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चात सहभागी होण्यासाठी सकाळपासून अंगणवाडी सेविका मदत शहरात मिळेल त्या वाहने दाखल झाल्या होत्या. अंगणवाडी सेविकांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी. 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी. एप्रिल 2022 पर्यंतच्या 10वी पास असलेल्या मदतनीसना सेविकापदी थेट नियुक्ती द्यावी. अंगणवाडी सेविका मदतनीसना मानधन वाढ करण्यात यावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.